नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्ममध्ये. तर पहा, जलसंपदा विभाग भरती संदर्भातील नवीन अपडेट समोर आलेली आहे आणि त्याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही अपडेट आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस संदर्भातील आणि याची संपूर्ण माहिती इथे आपण बघतोय. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती, नवीन अपडेट आणि त्यासोबतच नवीन जाहिराती तुमच्याकडून मिस होणार नाहीत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्यावर तुम्हाला सर्व पी डी एफ्स आणि त्यासोबतच इतर ज्या काही भरत्या असतात त्याचे देखील अपडेट प्राप्त होतात. म्हणून तुम्ही टेलिग्रामला जॉईन करून ठेवा आणि टेलिग्रामवरच तुम्हाला ज्या पुढील अपडेट आहे त्यासुद्धा प्राप्त होतील. इथे पहा, आता आपण आलेलो आहोत सरळ नोटीसवर. जास्त वेळ न गमवता सरळ आपण मुद्द्यावर येऊ येऊया. या ठिकाणी पहा तुम्ही, महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग एकतीस जुलै दोन हजार पंचवीसची ही नोटीस आहे आणि हा नोटीसचा क्रमांक प्रति कोण आहे तर सदस्य सचिव यांच्या प्रती ही नोटीस काढण्यात आली. विषय आहे याचा जलसंपदा विभाग सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस मधील प्रतीक्षा सूचीचा कालावधी वाढवण्याच्या संदर्भात. म्हणजे ही नोटीस जी आहे ती आहे दोन हजार तेवीसच्या भरती संदर्भात. दोन हजार तेवीसमध्ये जलसंपदा विभागाची विविध पदांसाठी भरती आली होती, त्याची जाहिरात देखील आली होती, फॉर्म झाले, परीक्षा झाली, निकाल लागल्या. निकाल लागल्याच्या नंतर selection list plus waiting list लावण्यात आलेल्या होत्या. आता काय झालेलं आहे, वेटिंग लिस्ट लागून जवळपास एका महिन्याचा कालावधी, एका वर्षाचा कालावधी गेलेला आहे. इथे पहा, खाली त्यांनी सविस्तर माहिती दिली, एवढी आपल्याला पाहण्याची आवश्यकता नाही, फक्त डेट्स पहा. एक आठ दोन हजार चोवीस रोजी संवर्गाच्या निवड याद्या व प्रतीक्षा याद्या जलसंपदा विभागाच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. म्हणजे मागच्या वर्षी एक ऑगस्टला या ठिकाणी जे प्रतीक्षा यादी आहे आणि त्यासोबतच निवड यादी आहे दोनही प्रसिद्ध करण्यात आली होती. आणि प्रतीक्षा यादी यादीचा जर आपण कालावधी पाहिला तर तो असतो एका वर्षाचा. म्हणूनच काय झालेलं आहे, आता जी एक ऑगस्ट आहे दोन हजार पंचवीसची या तारखेला या प्रतीक्षा यादीची कालमर्यादा संपली, म्हणजे त्या याद्या आता संपुष्टात आल्या. पण इथे विभागाचं म्हणणं असं होतं की आम्हाला कालावधी वाढवून देण्यात यावा. जो काही सामान्य प्रशासन विभागाचा जो जी आर होता दोन हजार बावीसचा, यासाठी जी प्रतीक्षा सूची होती आपली तिचा कालावधी एका वर्षापर्यंत असतो, पण अजून काही पदे जी आहेत ती रिक्त राहू शकतात. म्हणून तुम्ही काय करा, या ठिकाणी सहा महिन्याची अतिरिक्त वाढ किंवा कालमर्यादा या वेटिंग लिस्टला देण्यात यावी. म्हणजे जर पुढील महिन्यात किंवा त्याच्या पुढील महिन्यात म्हणजे येत्या सहा महिन्यामध्ये जर सिलेक्शन लिस्टमधलं पद खाली राहिलं तर वेटिंग लिस्टवरचे उमेदवार आम्हाला घेता यावे, या उद्देशाने या ठिकाणी मागणी विभागाची होती. आणि आता पहा खाली काय आलेलं आहे, सदर कालावधीपर्यंत सरळ सेवाबाबतची सर्व कार्यवाही प्रचलित नियम व कार्यपद्धतीनुसार पूर्ण करण्यात यावी, तसेच केलेल्या कार्यवाहीचा अहवाल शासनास सादर करावा. यास्तव जलसंपदा विभागाच्या सरळ सेवा भरतीबाबत निवड सूची व प्रतीक्षा सूची कालावधी विशेष बाब म्हणून सहा महिन्यापर्यंत वाढवण्यास शासनाची मान्यता मिळालेली आहे. जी या ठिकाणी विभागाची मागणी होती की सहा महिन्यापर्यंत पर्यंत त्याची जी वेटिंग लिस्टची जी मर्यादा आहे ती म्हणजे व्हॅलिडिटी वाढवावी, तर इथे आता वाढलेली आहे सहा महिन्यापर्यंत. म्हणजे आणखी सहा महिन्यापर्यंत तुम्हाला वेटिंग लिस्ट लागलेल्या दिसू शकतात. जर तुम्ही तुमच्या मित्राने मैत्रिणीने कोणीही फॉर्म भरलेला असेल आणि ते जर वेटिंग लिस्टवर असतील तर अजून इथून सहा महिन्यापर्यंत वेटिंग लिस्टच्या अपडेट येतच राहतील. यापूर्वी ज्या काही अपडेट आल्या त्या आपण ऑलरेडी ग्रुपवर टाकलेल्या आहेत. बऱ्याच जे पदं होते त्यांच्या वेटिंग लिस्ट क्लिअर झालेले आहे. म्हणूनच आगामी काळात येत्या सहा महिन्यात देखील आपल्याला अजून काही वेटिंग लिस्टमधले उमेदवार हे सिलेक्शन लिस्टमध्ये जाताना दिसू शकतात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ही होती जलसंपदा विभाग भरती संदर्भातील अपडेट. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघितली. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.